लोकसंख्येत आपण चीनला कधीच मागे टाकलंय. लोकसंख्येत आपण जगात पहिल्या क्रमांकावर पोहोचलोय. पण याच लोकसंख्येच्या गर्दीत एक गंभीर आव्हान दडलंय, ज्याकडे आपण दुर्लक्ष करतोय. संयुक्त राष्ट्राच्या ताज्या अहवालानं दोन धक्कादायक निष्कर्ष काढलेत आणि ते आपल्याला जागे करणारे आहेत. भारताची लोकसंख्या दोन हजार पंचवीसच्या अखेरीस एक अब्ज सत्तेचाळीस कोटींपर्यंत पोहोचणार आहे. मात्र त्याचवेळी दुसरीकडे भारताच्या प्रजनन क्षमतेच्या दरात घट झाली. याचा नेमका अर्थ काय, याचे भविष्यातील परिणाम काय असतील, चला करूयात संयुक्त राष्ट्राच्या अहवालाचं विश्लेषण. नमस्कार, मी राजेश सावंत प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. दोन हजार पंचवीसच्या अखेरीस भारताची लोकसंख्या तब्बल एक अब्ज सत्तेचाळीस कोटींपर्यंत पोहोचणार आहे. हा आकडा जगात सर्वाधिक आहे. पण याचवेळी संयुक्त राष्ट्राचा अहवाल सांगतोय की भारताच्या प्रजनन क्षमतेच्या दरात लक्षणीय घट झाली. आज एक भारतीय जोडपं सरासरी दोन मुलांना जन्म देते. लोकसंख्या स्थिर ठेवण्यासाठी आवश्यक असलेल्या दोनाश एक या जन्मदरापेक्षाही हा आकडा खूप कमी आहे. यामागे अनेक कारणं आहेत. महागाई, बेरोजगारी, राहणीमानाचा वाढलेला खर्च आणि शिक्षणासाठी येणारा अफाट खर्च या सगळ्यामुळं हम दो हमारे दो ही संकल्पना आता भारतीय कुटुंबांमध्ये रूढ झाली. बदललेली जीवनशैली, विवाहाचा वाढलेला वय यासारख्या गोष्टीही प्रजनन क्षमतेत घट होण्यास कारणीभूत ठरत आहेत. एकोणीसशे सत्तरमध्ये जिथं प्रत्येक महिला सरासरी पाच मुलांना जन्म देत होती, तिथे आज ही संख्या केवळ दोन पर्यंत खाली आली. U N F P एच्या भारत प्रतिनिधी एंड्रिया एम ओन्झर्न यांनी भारतानं प्रजनन दर कमी करण्यात लक्षणीय प्रगती केली आहे, याचं श्रेय शिक्षण आणि प्रजनन स्वास्थ्य सेवांच्या सुधारणेला जातं असं म्हटलंय. मात्र दुसरीकडे कमी प्रजनन दरामुळे भविष्यात अर्थव्यवस्था आणि सामाजिक समतोल यावर परिणाम होऊ शकतो अशी आता चर्चा सुरू झाली आहे. आता पाहूयात भारताची सद्यस्थितीतील लोकसंख्या. भारताची लोकसंख्या एकशे शेहेचाळीस कोटी अडतीस लाखांवर आहे. यात शून्य ते चौदा वयोगटात चोवीस टक्के, दहा ते एकोणीस वयोगटात सतरा टक्के, दहा ते चोवीस वयोगटात सव्वीस टक्के आणि पंधरा ते चौसष्ट वयोगटात अडुसष्ट टक्के इतके आहे. तर पासष्ट वर्षावरील वृद्धांची लोकसंख्या ही सध्या साठ टक्के इतकी आहे. एकीकडे भारताची लोकसंख्या वाढत असली तरी दुसरीकडे प्रजनन क्षमता घटते. एकोणीसशे साठ सत्तरच्या दशकात एक महिला पाच ते सहा मुलांना जन्म देत होती. मात्र हेच प्रमाण आता ग्रामीण भागात दोन ते तीन अपत्यांवर घटलंय, तर शहरात हेच प्रमाण केवळ एक ते दोन अपत्यांपर्यंत घटलंय. लोकसंख्या नियंत्रणात ठेवण्यासाठी ही गोष्ट चांगली असली तरी भविष्यात सामाजिक समतोल कसा राखायचा हा प्रश्न निर्माण करणारी आहे. भारत आता तिसरी आर्थिक महासत्तेच्या दिशेने वाटचाल करतोय. यासाठी मोदी सरकारनं कौशल्य विकास, रोजगार निर्मिती आणि प्रजनन स्वास्थ्य सेवांवर विशेष लक्ष द्यायला सुरुवात केली. त्यामुळे भारताची एक अब्ज शेहेचाळीस कोटी लोकसंख्या आणि घसरता प्रजनन दर हे आव्हानही आहे आणि संधीही आहे. याकडे भारताचा पाहण्याचा दृष्टिकोन कसा आहे यावर बरंच काही अवलंबून आहे. विचार करा, वाढत्या लोकसंख्येला शिक्षित, निरोगी आणि कुशल बनवणं आणि त्याचवेळी घटत्या जन्मदरामुळे भविष्यात निर्माण होणाऱ्या श्रमिक वयोगटातील कमतरतेवर मात करणं हे आव्हान आपण कसं पेलणार आहोत? तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.